आपण सकाळपासून या मोर्चाचं आयोजन केलं होतं संध्याकाळचे आठ वाजलेले आहे आतापर्यंत आपल्याला कशा प्र प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि कुठल्या प्रकारचे आपल्याला आश्वासनं आप दिलेली आहे आणि पुढची आपली भूमिका काय असते सकाळपासनं आम्ही शेकडोच्या संख्येने इथं हजर झालेलो पण आमची कोणतीही दात तहसीलदार साहेब ऐकून आएकु, घेतली नाही आमच्या आम तीन मागण्या होत्या त्याच्यापैकी एकही मागणी ही मान्य केली नाही आमची पाय पायवाट अडवली जाते तेही आम्हाला लेखी दिलं नाही जे यांच्या जवळ परवाने नाही अशा मोठ्या प्रमाणात ब्लास्ट करतात त्यांना सुद्धा इथं बोलवलं गेलं नाही तर आता गावकऱ्यांचा निर्णय असा झाला की इथे न्याय भेटत इथून जायचं नाही आणि मी एक संघटना प्रमुख म्हणून मी अन्न सुरुवात केलेली आहे दुपारपासून त्याला कुठल्या अधिकाऱ्यांच बोलणं झालं काही आश्वासन का असं काही पाच च्या सुमारास तहसीलदार साहेबांनी आम्हाला आमचं शिष्टमंडळ बोलवून घेतलं आणि ते बोलले माझ्याकडून काही गोष्टी होऊ शकत नाही त्याच्यानंतर ते डायरेक्ट गाडीमध्ये बसले आणि त्यांच्या घरी निघून गेले ह्या जनतेला इथे लहान मुलं आहेत इथे वयोवृद्ध आहेत आम्हाला सगळ्यांना वाऱ्यावर टाकून ते निघून गेलेत म्हणजे ते असे अशा प्रकारे वागले की त्यांच्यावर कोणती जबाबदारीच नाहीये पुढची भूमिका काय असत पुढची भूमिका जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत इथून आम्ही उठणार नाही आणि इथे जर कोणती जीवित आणि किंवा कोणतं वृद्ध आजारी पडला याला जबाबदार फक्त तहसीलदार साहेब आणि प्रशासन असेल